छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय.
ज्यांचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते, मरणाच्या दारात उभ्या असलेल्यांना 12 हत्तीचे बळ संचारते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊच्या पोटी एक शूरवीर तेजस्वी बाळ जन्माला आले. शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. आईचे वात्सल्य, वडिलांचे चातुर्य व धाडस यांच्या संस्कारातून शिवाजी नावाचा योद्धा अख्ख्या जगात दिला. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही, अशी शिकवण जिजाऊंनी शिवबाराजेंना दिली आणि शिवबाराजेंनी जिजाऊंचं स्वराज्याचं स्वप्न पूर्ण केलं. सुलतानशाही मुघल या क्रूर सत्तेला काढून टाकून त्यांनी स्वराज्याचे तोरण उभारले. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, आग्राहून सुटका असे एक ना एक अनेक प्रसंग आहेत. त्यात शिवाजी राजेंनी यशाची पताका कायम राखली. धन्यवाद.